तू कोण र? काल्या ना रे तू? आ? आ? खोटा मी ना र? खोटा तू आहेस? खोटा.
कावला म्हणजे तो बारीक असताना आम्हाला 15 दिवसात असा भेटला असेल. भेटला तो आम्ही आणला, तो बारीक पिला असा तो आणून ठेवला. थोडा खाय शेव बिव आणून त्याला हे करायची. तसं करून तो झाला, मग थोडा थोडा भात खायला लागला, तो इथंच राहायला लागला. आता इथंच आमच्या सोबतच असतो तो.